बातम्यांचा गजर पहा फक्त लोकनजर. आमच्या लोकनजर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाखो भक्ताचे आराध्य पूज्य आसाराम बापू हे वार्धक्यात असून अनेक आजाराने ग्रस्त आहे. त्यांची शासनाने मुक्तता करून त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू करावे या मागणीसाठी संत आसाराम बापू सर्वसाधक परिवार अकोल्याच्या वतीने सोमवारी महानगरात भव्य संस्कृती रक्षा यात्रा रॅली काढण्यात आली. या रॅलीत शेकडो महिला पुरुष भक्तांनी सहभाग घेत संत आसाराम बापू यांच्या मुक्ततेच्या घोषणा दिल्यात. स्थानीय माहेश्वरी भवन येथे शेकडो मातृशक्तीच्या उपस्थित ही संस्कृती रक्षा यात्रा महानगरात निघणार आहे. या रॅलीचा प्रारंभ माहेश्वरी भवन येथून करण्यात आला. ही रॅली हातात विविध फलक घेऊन व घोषणा देत मोठे पोस्ट ऑफिस, दत्त मेडिकल चौक, रतनलाल प्लॉट, टावर चौक, जुने बस स्टँड, खुले नाट्यगृह, गांधी चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय येथे पोहोचून तेथे महिला साधकांनी निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. यानंतर या यात्रेचे स्थानीय माहेश्वरी भवन येथे अनेक वक्त्यांच्या उद्बोधनाने समापन करण्यात आले. संत आसाराम बापू हे गत 11 वर्षापासून जोधपूर येथे तुरुंगात असून त्यांच्या स्वास्थ्य जे आहे ते बिघडले आहे. त्यांना अनेक विकार उद्भवले आहेत. शासन वयोवृद्ध कैद्यांना सन्मानाची वागणूक, वार्धक्य, आजार व इतर रोगजन्य परिस्थितीत त्यांची मुक्तता करते. या संदर्भात अनेक संत महात्म्यांची मुक्तता सरकारने केली आहे. मात्र संत आसाराम बापू यांच्या संदर्भात मुक्ततेच्या व उपचाराच्या कोणत्याच उपाययोजना शासन करीत नसल्यामुळे त्यांचं आरोग्य रक्षण व मुक्ततेसाठी महानगरात संस्कृती रक्षा यात्रा आयोजित करण्यात आली. या यात्रेत जिल्ह्यातील बहुसंख्य संत आसाराम बापू सर्वसाधारण परिवाराचे महिला, पुरुष व युवक युवती उपस्थित होत्या.
हरिओम. आज हम एक ही मांग के लिए यहाँ पर जिला कलेक्टर साहब के पास न्याय मांगने आए हैं कि पूज्य बापूजी का स्वास्थ्य अति गंभीर होने के कारण हम आए हैं कि बापूजी को जल्दी से जल्दी न्याय मिले और बापूजी की रिहाई की जाए. यही मांग के साथ हम करबद्ध प्रार्थना करते हैं कि ये बात हमारी सरकार तक आगे पहुंचे. हरिओम.
आज काय के लिए आए?
आज हम जिला कलेक्टर साहब के पास मांग करने आए हैं कि बापूजी को जल्दी से जल्दी रिहाई करने की मांग है हमारी.